मंडळी, आपण म्हणतो ना रोज चालणं आरोग्यासाठी उत्तम असतं, हे खरंय. पण एकदा विचार करा, जास्त चालणं म्हणजे जास्त फायदा हे खरंय का? रोजच पायी चालणं आरोग्यासाठी जितकं फायदेशीर आहे तितकंच अति चालणं आरोग्यासाठी त्रासदायक सुद्धा ठरू शकतं. अगदी साधं उदाहरण बघा, एखादं औषध फायदेशीर असतं, पण जर त्याचा डोस आपण अधिक वाढवला तर आपल्या आरोग्यासाठी ते घातक ठरू शकतं. चालण्याच्या बाबतीत सुद्धा अगदी तसंच आहे. आजकाल फिटनेस, स्टेप काउंट, स्मार्टवॉचमधले आकडे याच्या नादात बरेच जण गरजेपेक्षा जास्त चालतात, थकतात आणि नंतर म्हणतात काहीतरी त्रास होतोय पायाला, पण ते नक्की का ते कळत नाही. म्हणूनच आज आपण सविस्तर बोलणार आहोत चालणं किती पुरेसं आहे, किती चालणं जास्त होतं आणि ते झालं की शरीरावर त्याचा काय परिणाम होतो. So let's start. जास्त चालल्याने सर्वात प्रथम ताण येतो आपल्या गुडघ्यांवर, टाचांवर आणि पाठीवर. आपण चालतो तेव्हा वजनाचा संपूर्ण लोड हा आपल्या सांध्यांवर पडतो. आता जर आपण दिवसातून दहा ते पंधरा हजार स्टेपच्या पुढे चालणं सुरूच ठेवलं, तेही विश्रांती न घेता, तर हाडांवरचा ताण जास्तच वाढतो. मग काय होतं, सुरुवातीला ही लक्षणं नॉर्मल वाटतात, नंतर मात्र गुडघ्यांमध्ये दुखणं, चालताना टाचेत टोचणं किंवा पाय भारी झाल्यासारखे वाटतात. ही लक्षणं हळूहळू तीव्र होऊ लागतात. विशेषतः महिलांमध्ये वय वाढल्यावर हाडांची घनता म्हणजेच बोन डेन्सिटी कमी होऊ लागते. त्यामुळे काय होतं तर जास्त चालल्यास हाडं आणि सांधे पटकन दुखतात आणि हे दुर्लक्ष केल्यास मग सुरुवात होते ऑस्टिओ आर्थरायटिस सारख्या आजारांची. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जर चुकीच्या चपला जसं की पातळ सोलचे फ्लॅट स्लीपर्स किंवा नॉन कुशन शूज घालून चालतो तेव्हा पायांवरचा ताण अजूनच वाढतो. त्यामुळे काय करायचंय, दररोज सहा ते आठ हजार स्टेपपर्यंत चालणं उत्तम आहे. चालण्याआधी स्ट्रेचिंग करायला विसरू नका. पाय दुखतायत असं जाणवत असेल तर चालणं थोडं कमी करा आणि थोडासा ब्रेक घ्या. पायांमध्ये हलकी जळजळ वाटत असेल तर पाय उंचावर ठेवून तुम्ही झोपा आणि गरज पडल्यास तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. अति चालत असाल तर शरीरातील स्नायूंना पुरेसा रिपेअर टाइम सुद्धा मिळत नाही, विशेषतः पायातील स्नायूंना जे सतत वजन पेलत असतात. मग सुरुवात होते सूज येण्याची, पाय सुजल्यासारखे वाटू लागतात, आपल्या पिंढऱ्या घट्ट वाटतात आणि दिवसभर अंगावर एक जडपणा जाणवत असतो. म्हणूनच तुमच्या स्नायूंना आराम न मिळाल्यानं आपल्या संपूर्ण शरीरावर थकवा येतो. बऱ्याचदा असं सुद्धा होतं की आपलं शरीर थकलेलं असतं तरीही झोप लागत नाही, कारण शरीराला विश्रांती हवी असते, पण आपला मेंदू मात्र अजूनही अलर्ट असतो. याला कारण आहे म्हणजे कार्टिसोल नावाचं स्ट्रेस हार्मोन. अति चालणं हे शरीरासाठी एक प्रकारचा स्ट्रेस ठरतो, त्यामुळे मेंदूला रिलॅक्स होण्याची संधीच मिळत नाही, त्यामुळे आपली झोप सुद्धा अपुरी राहते. जर दिवसभर खूप चाललं असेल तर रात्री झोपायच्या आधी पायांना थोडंसं उंचावर ठेवा किंवा कोमट पाण्यात मीठ टाकून तुमचे पाय भिजवा. अशानं सूजही कमी होते आणि शरीरही हळू शांत होतं. याशिवाय अजून सोपे उपाय ते म्हणजे मीठ पाण्याचा उपाय करून तुम्ही तुमच्या सुजलेल्या पायांना रिपेअर करू शकता. रात्री झोपण्याआधी एक मोठ्या टबमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे, त्यात दोन चमचे साधं मीठ ॲड करा, त्यात आपले पाय पंधरा ते वीस मिनिटं बुडवून ठेवा. यामुळे तुमच्या पायाची फक्त सूजच कमी होत नाही तर स्नायूंमध्ये जो ताण आहे तो सुद्धा हलका होतो, कारण मीठ हे आपल्या शरीरातील अतिरिक्त पाणी खेचतं आणि कोमट पाण्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुद्धा सुधारतं.
झोपेपूर्वी हा उपाय तुम्ही केला तर झोपही छान लागेल आणि पायांना सुद्धा हलकं वाटेल. या आधी सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय की पाय उंचावर ठेवून झोपणं फायदेशीर ठरतं, तर ते कसं बघूयात. झोपताना नेहमी एक उशी किंवा उंच पांघरूण घेऊन त्यावर तुमचे पाय ठेवा. यामुळे तुमच्या पायातील रक्तप्रवाह वरच्या दिशेने जातो आणि दिवसभरात जो रक्ताचा थोडाफार अडथळा झाला असेल त्याला आराम मिळतो. तुमचे पाय जर सुजलेले असतील, जड वाटत असतील तर हा उपाय एका रात्रीतच खूप फायदेशीर ठरतो. आणखी एक सोपा घरगुती उपाय म्हणजे सुंठ हळदीचं दूध. रात्री झोपण्याआधी एक ग्लास गरम दुधात अर्धा चमचा हळद आणि एक चिमूट सुकं आलं म्हणजेच सुंठ टाका, कारण हळद आणि सुंठ यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे शरीराचे सूज कमी करतात आणि मेंदूला रिलॅक्स करतात. या उपायामुळे तुमचा स्ट्रेस कमी होतो आणि झोप सुद्धा छान लागते. हे दूध तुम्ही रात्री चालून आल्यावर जर पिलं तर याचे तुम्हाला दुप्पट फायदे मिळतील. तर मंडळी, बऱ्याचदा अनेकांचा असा गैरसमज होतो की आपण भरपूर चाललो की आपलं वजन कमी होईल, खूप चाललो की आपण फिट आहोत, पण अति चालल्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं सुद्धा जावं लागू शकतं. तर ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सुचवायला विसरू नका.